तुम्ही प्राणायाम करताय, तुम्ही, ते काकडीचे 2 स्लाइस ठेवले, आय मास्क लावला, छानपैकी बसले, आम्ही प्राणायाम केला, हे पण छान आहे, हे करू शकता.
अच्छा. जरूर जरूर जरूर. Yes sir.
Avinash sir, तुम्हाला काय फायदा झाला 6 दिवसात?
मुख्य म्हणजे शरीर हलकं वाटतंय मॅडम.
हा, आणि
शंख प्रक्षालन ना रिलीफ असं वाटतंय. दुसरा फायदा मी तुम्हाला सांगतो, रिलीफ म्हणजे पोट आहे ना असं डमडमलेलं असायचं, म्हणजे गॅसेस मोकळे झाले म्हणा किंवा शरीर हलकं वाटतंय.
काय वाटतंय? हा. हा. हम्म.
सगळ्यात पहिला फायदा रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय. दुसरा थोडा हास्यास्पद वाटेल तुम्हाला कदाचित, एवढ्या लवकर सलग उठायची, सलग दिवस उठायची सवय नाहीये, पण ती
ती उठावी लागली.
आपोआपच मन तयार झालं की नाही आता 4:45 टाइम केले तर आपल्याला 4:15 ला उठायचंय बाबा, किंवा 4 वाजता उठायचंय.
खूप छान.
आधी 4:30 ला उठायचो, ते परत मनाने तयारी केली की नाही आपण 4:15 किंवा 4 ला उठू आणि फ्रेश होऊ मस्तपैकी. त्यामुळे ते हे अंगवळणी पडल्यासारखं झालं.
खूपच छान. काय झालं सर, 9:30 11 असं म्हणत होते.
चांगला फायदा झाला.
मी म्हटलं नको सर, वर्किंग असतात मग त्यांना नाही जमणार.
हो हो, बरोबर.
आणि 11 म्हणजे आपलं नाश्ता बिष्टा पण करतो आणि मग भरपेट काय करायचं असं मला झालं.
फार छान, फार छान,
मग सरांना म्हटलं, मग सरांचे क्लासेस असतात.
फार छान.
मग सरांना म्हटलं आमच्या साधकांना उठायची सवय आहे 4:30ला, तुम्ही घ्या 5ला.
हो,
<chuckles> असं करत तुम्हाला नव्हती सवय, पण बाकीचे सगळे उठतात 4:30ला.
नाही, छान छान.
आणि त्यामुळं तुम्हाला ही सवय लागली. खूप छान. ऍक्च्युली पहाटे उठण्यानेच वातपित्त कफ दोष बॅलन्स व्हायला लागतात आपले.
फार छान वाटलं खरं मला अटेंड करून खूप बरं वाटलं.
तर तो हां. आणि तुम्ही वर्किंग आहात ना, का नाही?
आम्ही वर्किंग आहे, त्यामुळेच मला कसं मोकळा वेळ मिळाला.
तुम्हाला जमलं ना त्यामुळे, मग नाहीतर मग 11 वाजता कसं जमलं असतं, नसतं जमलं.
हा, त्यामुळे <laughs> खरंय खरंय.
आणि तुम्ही तुमची शुगर चेक केली असती तर अजून छान झालं असतं कदाचित.
शुगर चेक करा
शुगर
तुम्हाला वेळ असेल.
की.
काय चेक, शुगर नाही चेक केली हो, म्हणजे असं काय हे नाही.
शुगर शुगर चेक करा, कारण कारण ऐका, याचं जे आहे ना, याचा थेट परिणाम शुगरवर चांगल्या प्रमाणात होतो.
बर बर.
दुसरं, कॉन्स्टिपेशन दूर होणं हे बरोबर आहे, पण याचा शुगरसाठी जास्त फायदा
हा, हा.
बीपीवर पण होणार, बीपी ड्रास्टिकली खाली येणार.
आहे. हं.
तुम्हाला शुगर असेल ना सर तर करा बघा, म्हणजे नेहमीची आणि तुमची उद्या परवा करा.
हा हा, त्यांचं आहेच ना, शुगरचं आहे. एकदा करून पहा.
उद्या परवा करू शकता तुम्ही. कारण कसं आहे, हा मोटिवेशन फॅक्टर तुम्हाला पण आहे ना. तुम्हालाच एकदा फरक कळला की तुम्ही अजून कंटिन्युअस इतर उपाय करायला लागाल.
नाही.
लागा, हा बरोबर.
हम्म. मनीषा मॅडम.
हो मॅडम, मला प्रमुख उद्देश तोच होता, शुगर कमी.
मग ते कराच ना, उद्या करून घ्या ना. तुम्ही आधी केली नव्हती तरी करून घ्या.
या.
तुम्हाला माहिती आहे नेहमीची रेंज.
आणि दुसरा एक उपाय
आणि परत
हा.
शुगरसाठी सांगतो मी तुम्हाला काय करायचं. एक बाथ टब घ्यायचा, आपला साधा टब असतो ना पाण्याचा, त्या पाण्याच्या टबमध्ये थंड पाणी घ्यायचं. थंड म्हणजे नॉर्मल जे पाणी असतं आपलं, ते कोमट नसलेलं पण थंड पाणी. नाभीपर्यंत पाणी ठेवायचं, एक 10-15 मिनिटं त्यात बसायचं, 15 मिनिटं मॅक्झिमम. आणि खाली पाय टबमधनं खाली पाय त्याच्यावर लाकडावर पाय ठेवायचे. सो एक कटी स्नान घ्यायचं. कटी स्नानाने तुम्हाला चांगला फरक जाणवेल शुगरला.
अच्छा अच्छा.
आठवड्यातनं दोनदा तीनदा.
आणि त्या स्विमिंग स्विमिंग टँक मध्ये जर पोहायला गेलो तर हा कटी स्नान आपोआपच होऊन जाईल.
नाही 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 नाही, फरक आहे, फरक आहे. वाहतं पाणी आणि हे पाणी यात फरक आहे.
असं नाही का?
हा, फरक आहे,
स्टेबल मध्ये फरक आहे. बरं बरं, आलं लक्षात.
फरक आहे. आणि त्यावेळेस हे करायचं, काय म्हणतात ना, डोक्यावर थंड हे पट्टी ठेवायची थोडीशी, आणि आपल्या उजव्या हाताने ना डावीकडून उजवीकडे असं गोल असं सुती कापडाचं कापड घ्यायचं, ओलं करायचं आणि डावीकडून उजवीकडे नाभीच्या गोल फिरवत राहायचं हळूहळू हळूहळू निवांत.
ओके. अच्छा अच्छा. ट्राय करतो सर मी ते.
फरक पडेल भरपूर. हो हो हो.
मनीषा मॅडम, तुम्हाला काय फायदा झाला या 5-6 दिवसात?
आधी माझे मिस्टर बोलते आणि मग मी बोलते.
हा, मिस्टरांना सांगा पहिले, मला त्यांना
मिस्टर का आधी? अरे खूप छान, किती मस्त. अगदी शिवशक्तीला पहिला चान्स. Very good. बोला सर.
तामाणे सर नमस्कार.
<laughs>
नमस्कार. मला माझं वेट कमी झाल्यासारखं वाटलं आणि हलकं वाटतं एकदम.
हा सांगा. Okay, very good.
अपचनाची समस्या बरीच दिवस होती.
तुम्ही 3च दिवस केलं ना? तुम्ही 3च दिवस केलं ना?
हो हो.
तरी 3 दिवसात तुम्हाला हा फायदा झाला.
हो हो.
तुम्ही शंख प्रक्षालन केलं त्या दिवशी नाही का?
हा, होते ना सगळे फॅमिली.
होते होते होते. छान की 3 दिवसात तुम्हाला वजन कमी झाल्यासारखं वाटतंय.
आणि
केलं का? किती कमी झालं बघितलं का?
हो हो. पहिल्यांदा नाही, वजन नाही केलं, मी उद्या करणार आहे इलेक्ट्रॉनिक काट्यावर.
बरं. हम्म.
पण नेहमी मला शेतातील कामामुळे खायची सवय असायची 2-2 तासाने, ती सवय पूर्ण बंद झाली.
काय सांगता?
आणि शेतावरून घरी आल्यावर संध्याकाळी रोज मायग्रेनची समस्या वाटायची, मग मुलं डोकं दाबायची, कोण तेल लावायचं, ते मला काही जाणवलंच नाही 3-4 दिवसात.
अरे वा. छान.
हा हा.
सर कशामुळे झालंय?
म्हणजे एकदम हलकं वाटतं.
आशीर्वाद सर, कशामुळे झालं मायग्रेन त्यांचं? का नाही दुखलं डोकं?
मायग्रेनचं बघा, आपले जे ऍसिडिटी असते, आपलं जे हे असतं, स्टमक असतं, स्टमकला स्मॉल जे छोटं आतडं असतं, ते स्मॉल छोटं आतडं आणि स्टमक याचं जे जॉईनिंग एरिया असतो ना, तिथे ऍसिड जास्त.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता ह्यांनी उलट खाणं कमी केलं ना, 2-2 तासांनी खात होते ना.
आता खात होते तर ऍसिडचं जे लेवल नाही, ऐका ना, पूर्ण सांगतो.
मग उलट ऍसिडिटी वाढायला पाहिजे ना. गॅप पडला जास्त. हा.
तो ऍसिड जे आहे ना, ऑलरेडी जे ऍसिड आहे त्यांच्या शरीरामध्ये एक्सेसिव्ह, त्या एक्सेसिव्ह ऍसिडमुळं मोस्ट ऑफ मायग्रेनचं किंवा डोकं दुखण्याचा प्रकार जास्त होतो.
हा.
आणि शंख प्रक्षालन, purn shankh prakshalan क्रियेमध्ये तिथलं ऍसिड बाहेर पडतं.
हम्म हम्म हम्म.
ऍक्च्युली कुठल्याच प्रोसेसमध्ये तसं पडत नाही, वमननी नाही पडत, कारण तो मधला एरियामध्ये असतो.
हम्म. Yes yes.
एनिमामधला नाही पडत, वमन मधला. मग शंख प्रक्षालन तो मधला जो पोर्शन असतो स्मॉल इंटेस्टाईन तो जातो आणि त्यामुळे तुम्हाला रिलीफ मिळतो.
हम्म हम्म. ते पाणी सगळं तुम्ही हालचाल करून त्या एक्झरसाइजमुळे बरोबर आतडी विसळली गेली ना, त्यामुळे ते त्या पॅच मधलं निघालं ऍसिड. खूपच छान. ऍसिडिटीचा त्रास तर सगळ्यांचाच कमी होईल.
हो, ऍसिडिटी पूर्ण बंद झाली, चेस्ट पेन बंद झालं. आणि माझं एक्सेस म्हणजे मी काम करतोय शेतामध्ये, पण एवढी म्हणजे मला ताकद आहे बॉडी, तर मला आज अजून वाटते का चरबी आणि फॅट म्हणजे अजून जास्त आहे माझ्याकडे. मी जर दिवसभर काही नाही खाल्लं ना तरी मला अजिबात काही भूक पण नाही लागत आणि डोकेदुखी नाही, काही नाही, काही नाही.
ओके, हे पहा आता हे कशामुळे होते बघा, सगळ्यांनी लक्ष द्या ह्या मुद्द्याकडे. काय होतं की शरीर आपल्याला एक आपल्या एजनुसार त्या आयडियल स्टेटमध्ये आणून सोडलेलं असतं. सगळी स्वच्छता झाली, आता शरीर तयार असतं की तुम्ही चांगलं टाका. चांगलं टाका म्हणजे जे हेल्दी आहे, निसर्गाच्या जवळ आहे, असं फूड तुम्ही टाका आता. आणि काही लाईफस्टाईल चांगली फॉलो करा की वेळेत झोपणं, निगेटिव्ह म्हणून त्या दिवशी mangal dhend मॅडमनी छान सांगितलं की मनाने सुरुवात आहे आणि मनाने शेवट, म्हणजे सगळ्या गोष्टीचं मनच आहे. तर आपलं दिवसभराचा तणाव जास्त होतोय का, मग तणाव निवडण्यासाठी आपण काही आसनं, योगासनं किंवा प्राणायाम, काही व्यायाम करतो का, ते आता नंतर करू असं नका करू, उद्यापासनं सुरू करा. जे काही आहे तुम्हाला जे काही आवडतं ते करा. ज्यांना समजा स्विमिंग आवडतो, रोज स्विमिंग करा. मग तुम्हाला रोज सायकलिंग आवडते, रोज सायकलिंग करा. तुम्हाला योगासनं चांगली वाटतात, ती रोज योगासनं. हे तुम्हाला हेल्दी ठेवतील. म्हणजे ही स्टेट आता जी आली ना, तुम्ही जे बोलताय सगळेजण, ही मेंटेन राहील तुमची. आलं लक्षात? मेंटेन राहील. आणि बाकी तर तुमचं चालू जाईल त्याबरोबर, फॅट किंवा एक्सेस जे आहे अजून पण ते पण जाईल.
छान सर, कंटिन्यू ठेवा हा तुम्ही तामाणे सर. आता एक आठवडा पुढचा एक आठवडा तरी काहीतरी कंटिन्यू ठेवा यातलं, म्हणजे तुम्हाला जास्त इफेक्ट, कारण 3च दिवस झाले तुमचं.
ओके ओके. नक्की नक्की. हो, नक्की करणार मी.
तर मनीषा मॅडम बोला, तुमचा पण जरा बारीकच दिसतंय चेहरा बिरा एकदम, आग एकदम क्लीन झालाय.
हो, चेहरा तर खूपच क्लीन झाला.
बोला. हा.
वजन पण कमी झाल्याचं जाणवतंय, पोटाचा घेर पण कमी झालाय.
हम्म.
पण माझ्या 2-3 निगेटिव्ह गोष्टी घडल्यात माझ्या बाबतीत, की माझी shudhhikriya माझी झाली नाही, त्यामुळे थोडंसं नंतर दडपण आलं.
हम्म. काय घडल्या?
पण नंतर
shudhhikriya का नाही झाली?
नाही झालं.
त्यांचं पूर्ण नाही झालं, त्यांचं आहे ना पूर्ण करावी लागेल, म्हणजे आठवडाभर आणि शुक्रवारी, कारण ते पूर्ण त्यांचं पास नाही झालं. काही काही, हा, काही काही
अच्छा, बर. कारण मी होते तवर तर तुम्ही जात होता.
जात होतं. नाही नाही, मध्ये मध्ये जे स्टूल आहे ना जो असतो आपला, आतड कसं असतं, आवळ्या वळ्यांचं असतं आणि त्याच्या बाजूनी बॉर्डर ज्या असतात ना, त्या बॉर्डर स्टूल चिकटलेला असतो आणि तो काही ठिकाणी ब्लॉक झालेला असतो.
हं, बर. हं, हं. हं. हां.
असं आपल्याला टॉयलेट होते सकाळी म्हणजे काय वाटतं आपल्याला की पूर्ण पोट साफ झालं, पण तो अख्खा रूट नसतो साफ, ते बाजूबाजू स्टोर असतो.
अच्छा. हं.
आणि ज्याचा जास्त असतो ना त्यांना या क्रियेत पण त्रास होतो किंवा लवकर होत नाही, त्यांचं नाही होत.
हं. हो. नाही ठीक आहे हळूहळू.
मग आता त्यांना मी सांगितलं की तुम्हाला मी डाएट उद्या पाठवून देईल, त्या डाएटने अजून तुम्हाला चांगलं शरीर क्लीन व्हायला मदत होऊन जाईल.
हं. हं.
मी 5-6 वेळा मोशनला गेली होती, पण मला वोमेट जास्त झाले. नंतर क्लास संपला ना 12 वाजता, त्यानंतर वोमेट ज्या झाल्या त्या खूप त्रास, त्याने मला पोटाला माझ्या पीळ पडला बऱ्याचदा. मग पित्त बाहेर पडलं त्याने, म्हणजे कधीच मला असं पित्त बाहेर नाही पडलं, एवढं पित्त बाहेर पडलं, त्यामुळे मला खूप वाटलं.
तुमची ऍसिडिटी सगळी मॅडम गेली आहे भरपूर.
हो हो.
ऍसिडिटी खूप होती ना, त्यामुळं मग ते वरून गेली. मला असं वाटतं की काही वेळेला ऍसिडिटी पित्त खूप असेल तर ते वरनं जातं खालून जायच्या ऐवजी.
बरोबर.
आता म्हणजे आयुर्वेदिक नाही माहिती मला, पण थोडस एक लॉजिकल.
बरोबर. हं. बरोबर.
तर आता काय राहिलंय मग यांचं सर?
सरांनी सांगितलं होतं.
लूज मोशनने अजून काय गेलं असतं? लूज मोशन खूप.
आणि सरांनी सांगितलेलं की पोट सरळ झोपायचं नाही का, तर मी 2 दिवस झाले काल आणि आज कंटिन्यू फक्त डाळ भात काल
नाही, आराम करणं गरजेचं आहे. तुमच्या सगळ्यांना हा आठवडा आराम करणं गरजेचं आहे आणि हलका आहार खाणं गरजेचं आहे.
आणि आज डाळ भातच खाल्ला मी.
तुम्ही जर जड खाल्लं ना तर ते परत जैसे ते होणार आहे 6 दिवसात. अगदी
हो.
आहाराविषयी
मुगाची खिचडी, मुगाचं सूप असंच घ्या शक्यतो. गरम गरम संध्याकाळी तरी.
आहाराविषयी मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो आता याच्या पुढे काय करायचं, की आत्ताचं आपलं सगळ्यांचं आहार असा झाला आहे की आपलं मन मागेल ते आपण शरीराला ते इनपुट देतो. हं? पण आपला आहार हा जुना.
त्यांना काय त्रास वगैरे होतोय का?
नाही, त्यांना पण चांगलं वाटतंय. त्रास नाही काही, चांगलं वाटतंय. शांत झोप लागते संध्याकाळी.
तुमच्या भावाला काही फरक पडला सर?
त्यांना पण आहे ना चेस्ट पेन वगैरे किंवा कमरेचं दुखायचं थोडस.
कंबर दुखायची का?
हा, त्यांना पण म्हणजे पोट साफ न होणे हा फार जुनं त्यांचं दुखणं होतं.
हा हा.
तर आता त्यांना बरं वाटतं एकदम.
पोट साफ होतंय?
आणि हो, जे एक लिक्विड घ्यायचं.
कंबरदुखी कमी आली का?
हो हो, ते पण.
आणि आईला काही फरक पडला?
सांधे, आईला सांधे दुखायचे होते ते थांबलेत.
थांबलेच?
अरे वा, क्या बात आहे.
अरे वा, खूपच छान.
Very good.
त्यांचं कसं पित्त वगैरे पडलं का व्यवस्थित दोघांचं?
हो हो, त्यांचं माझ्या अगोदर हे झालं.
मनीषा मॅडम, तुम्ही त्यांना पंचतत्व देताय का हो डोळ्यांसाठी धीरांना? चालू आहे ना?
दादांना देते.
त्यांना पाईल्सचा त्रास होत होता खूप. मग पाईल्सचा त्यांच्यावर treatment चालू होतं.
नाही नाही, डोळ्यासाठी देताय का तुम्ही पंचतत्व?
डोळ्यांसाठी नाही देते.
द्या ना, द्या ना.
हीट आणि पाईल्ससाठी चालू आहे.
पण डोळ्यांसाठी पण द्या.
पाईल्ससाठी त्यांना आता जो उपाय मी यांना सांगितला अविनाश सरांना, तो त्यांना करायला सांग.
चालेल चालेल.
पाण्यात बसून.
चालेल.
मनीषा मॅडम, तुमच्या धीरांना पंचतत्व द्या डोळ्यांसाठी, असं मला आतून आलं त्या दिवशी.
हो ना.
बघा तुम्ही सुरू करू शकता, त्याने काय हार्म होणार नाही.
बर. हो, मलाही काल मनात का कोणास ठाऊक कालही माझ्या मनात आलं ते.
नाही, मला त्या दिवशी पहिल्याच दिवशी आलं, पण मी कार्यक्रमात नाही बोलले, आता बोलते.
हा हा.
हा, ठीक आहे.
चालेल चालेल.
चालेल चालेल.
शारदा मॅडम, तुमचा काय अनुभव? तुम्हाला जमलं सगळं, झेपलं का?
मॅडम, सांगायचं होतं.
तुम्हाला झेपलं का मॅडम?
हो, झेपलं. काल थकवा वाट जाणवला सकाळी पण, सकाळपर्यंत आणि डोकं दुखत होतं कारण
हा. थकवा सगळ्यांना जाणवणार आहे आणि तो 6 दिवस आठवडाभर जाणवणार आहे.
आज एकदम रिलॅक्स. आणि काय आहे, महिना झाला आला ना, गांधी उठतात रोज सकाळी पहाटे, ते आता दोन उठले नाहीत 2 दिवस.
पित्ताच्या गांधी उठतात का?
पित्ताचे गांधी खूप उठतात, खूप असे अस्वस्थ होतात म्हणजे ते.
छान, म्हणजे पित्त बाहेर पडलं.
हा, अजिबात आज अजिबात उठले नाहीत.
पित्त बाहेर पडलं.
अरे वा, छान गोष्ट आहे.
कालानंतर.
छान झालं. आणि दुखण्यावर काय फरक?
आणि हाड पाय वगैरे दुखत होते, कमी आले जरा.
हा, चांगलं, छान. विकनेस सगळ्यांना जाणवणार आहे.
आणि हे एक 1.5 किलो कमी,
सर, यांना तूप खाऊ दे का गाईचं तूप? सर,
1.5 किलो कमी झालं वजन.
वजन कमी झालं, छान.
1.5 किलो. आणि हे पोट पण जरा कमी वाटतं.
अरे वा. <laughs>
खूपच छान. सर, यांना तूप खाऊ दे का गाईचं तूप जरा जास्त खाऊ देते आठवडाभर का नको?
हा. नाही, सांगितलं ना पहिल्या दिवशी ते जेव्हा क्रिया प्रोसेस झाल्यानंतर त्यांना टाइम टेबल बनवून दिलं की 100 ग्रॅम साजूक तूप.
सांगितलं ना. हा.
रोज थोडं खातो आम्ही ना.
नाही, मला असं वाटतं या आठवड्यात सगळ्यांनी जरा गाईचं तूप खा जास्त, 2-2 चमचे.
हा, घ्या.
थोडस बरं पडेल ते आतड्यांना, म्हणजे ना आता साफ झालेत ना आतडे, स्वच्छ झालेत ना, त्यांना बल येण्यासाठी थोडं 2-2 सकाळ सकाळ संध्याकाळ 2-2 चमचे गाईचं तूप खा भातावर वगैरे.
आतड्यांना अजून आणि लुब्रिकेशन शुष्क पडतं. आठवडाभरच खा, नाहीतर खात राहताल.
नाही नाही, आठवडाभर तुम्ही.
नाही, मला बरं वाटतं पोटात गाठ गेली.
आठवडाभर. सोनल मॅडम हात वर दिसतोय, तुम्हाला काय बोलायचंय का सोनल मॅडम?
सॉरी तुम्हाला.
शंका आहे का काही सोनल मॅडम? हात.
मला एक विचार सर, स्टूल नाही होणं हे नॅचरल आहे का?
हा, विचारा.
मला कालपासून स्टूल म्हणजे मोशन नाही झालेलं.
हा, सांगतो सांगतो, बरं झालं तुम्ही विचारलं.
कारण माझं आठवड्याचं हे राहिलं.
एक मिनिट, हा एक मिनिट सांगतो. खाऊ नका पोट लक्षामध्ये. चपाती, राईस हे शक्यतो कमी कमी ठेवायचं त्याचं प्रमाण, आवडीपुरता तेवढे, चवीपुरता थोडक्यात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि डायबिटीसला तर नकोच हा, त्यामुळे तेवढं लक्षात.
चला, सगळ्यांना धन्यवाद. सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
मॅडम, एक मिनिट फक्त.
हा, बोला.
गेल्या काय?
नाही नाही, बोला जरा, मला घाई आहे, बोला. हा.
नाही नाही, ठीक आहे, मी नंतर कॉन्टॅक्ट करतो.
नाही बोला, नाही बोला की सर, बोला बोला.
पंचतत्वाचं काय कळलं नाही मला काय.
पंचतत्व चिकित्सा आहे, आपण ते फ्री देतो आपल्या साधकांना. तर त्याच्यामध्ये पंचतत्व म्हणजे आपलं शरीर 5 तत्वांनी बनलेलं आहे.
हा हा.
5 तत्वांनी म्हणजे जल आणि अग्नी, वायू.
हा हा हा.
तर आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेमचं तत्व बिघाड काढतात. म्हणजे बर्थ डेटवरून किंवा रोग केव्हा झाला त्याच्यावरून, रोग कुठल्या वेळेत तुम्हाला जास्त त्रास देतो आणि हा तत्व बिघाड काढला जातो तुमच्या जन्मवेळेप्रमाणे, तुमच्या बर्थ डेटप्रमाणे, तुमचं आत्ता जे आयुष्य चाललेलं आहे वय त्याप्रमाणे त्या तत्वामध्ये काढला जातो.
हम्म. अच्छा. हा
हे सगळं निरीक्षण करून तुम्हाला एक स्केच पेनचे रंग हातावर दिले जातात, कारण आपल्या दोन्ही हातात आणि दोन्ही पायात सगळे इंद्रिय आहेत आणि हा रंग दिला जातो स्केच पेनचा, म्हणजे कलर थेरपी नाही आहे ही, तर ते तत्व त्या ऑर्गनवर दिलं जातं.
हा हा.
त्यामुळं ज्या तत्वाच्या बिघाडाने ते झालेलं असतं त्या तत्वाला आपण दुरुस्त करतो, कंट्रोल करतो.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
म्हणजे जसं पित्त झालं, आता आपण पित्त या शुद्धिक्रियातनं बाहेर काढलं, तर ते पित्त कशाने कंट्रोल होतं, तो तत्व त्याला जास्त दिला की आपोआप तो कंट्रोल करतो पित्ताला, असं ते आहे.
अच्छा. हा. हम्म हम्म. अच्छा.
आणि आपण ते देतो, पण लगेच सगळ्या साधकांना देत नाही. आम्ही आधी ध्यानाला जोडून घेतो. जे साधक रेग्युलर ध्यान करतात त्यांनाच आपण पंचतत्व चिकित्सा देतो.
अच्छा. खूप. हा हा हा.
कारण त्याच्या मागं एक वेगळं आहे की ध्यान करा तुम्ही.
खूप छान.
कारण आता हे बघा, आपण कंट्रोल केलं, काही उपाय केले, परत 6 दिवसांनी 8 दिवसांनी जैसे थे, असं न होऊ, असं होऊ नये म्हणून ध्यानाला जोडून घेतलं पाहिजे आणि ध्यान केलं पाहिजे.
<laughs> अच्छा. हा.
म्हणून ध्यानी साधकांना आम्ही पंचतत्व चिकित्सा मोफत देतो. तरी पण तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही त्या संस्थेला अप्रोच करू शकता. मी नंबर देईल, तुम्ही करू शकता. कारण आमच्याकडे कसं आहे, साधक लिमिटेड आहेत ना चिकित्सा देणारे, आणि मग सगळ्या कामकाजात ना आम्हाला सगळ्या साधकांचं आम्ही करू शकत नाही.
हो हो हो.
त्यामुळे आम्हाला थोडंसं एक लिमिटेशन्स आहे. तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला त्या वेबसाईटचं देईल रेफरन्स.
चांगलं नवीन. चालेल चालेल.
ठीक आहे, चला.
चांगलं, नवीन नवीन काहीतरी ऐकलं.
धन्यवाद.
Thank you.
हा, तुम्हाला देईल मी डिटेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना.
आणि उद्यापासून तुम्ही प्रत्येक जण तुमच्या तुमच्या एक्सरसाइज असेल काय कुठली ऍक्टिव्हिटी ती नॉर्मल तुमची तुमची करू शकता. हा,
करू शकता, फक्त आराम वाटला, वेळ वाटलं थोडंसं तर घ्या, शक्य असेल तर आराम. कारण जेवढा आराम घ्याल तेवढंही जरा चांगलं 1-2 दिवस तरी. आणि अनुभव कथन उद्या करायचंय फॉर्मॅटमध्ये, ठीक आहे. तर सर धन्यवाद तुम्हाला, आशीर्वाद सर, आणि बाकी सगळ्या साधकांना धन्यवाद. बरेच जण आलेले नाही आहेत, तर ठीक आहे, शेवटचा ऍडिशनल त्यांना काही नको वाटलं असेल तर चला, सगळ्यांना धन्यवाद. सर, करू मीटिंग स्टॉप, मला जरा घाई आहे थोडी.
हो हो हो, नक्की नक्की. Okay, thank you, thank you all of you.
चला, ओके, ठीक आहे.